मनुष्य आपल्या दैनंदिन जीवनात आसक्त कसा होतो याची एक छोटीशी सुंदर कथा आहे, ऐकूया. एक महाराज गुरूंच्या आज्ञेनं एका गावाच्या बाहेर एका झोपडीमध्ये राहायला सुरू केलं त्यांनी. त्या झोपडीच्या लगतच एक नदी होती. दररोज त्या नदीवर ते महाराज स्नान करायला जायचे. स्नान करून परत यायचे आणि आपले ओले कपडे आणि लंगोटी झाडावर वाळवायचे. परंतु असं दैनंदिन जीवन चालू असताना एक प्रॉब्लेम झाला. त्यांच्या लंगोटीला कुरतडण्याचं काम एक उंदीर करायला लागलं. दररोज ते उंदीर त्या लंगोटीला कुरतडून टाकायचं. महाराज गावामध्ये जायचे, भिक्षा मागायचे, भिक्षा मागून लंगोटीसुद्धा मागायचे आणि लंगोटी घेऊन परत यायचे. परत दुसऱ्या दिवशी तेच व्हायचं, परत ते उंदीर लंगोटीला कुरतडून टाकायचं. आता हे उपद्रव उंदराचं त्या गावकऱ्यांना त्या महाराजांनी सांगितलं. गावकऱ्यांनी त्यांना सुझाव दिला की महाराज तुम्ही असं करा म्हणे, त्या उंदराच्या उपद्रवापासून रक्षण करण्यासाठी एका मांजरीला पाळा. महाराजांना ते पटलं. एक मांजर आणली, तिला पाळायला सुरुवात केली. त्या मांजरामुळे उंदराचा उपद्रव तर संपला, पण मग त्या मांजरीला दूध लागत होतं आणि महाराज मग गावामध्ये दुधाची पण भिक्षा मागू लागले. स्वतःच्या बरोबरच मांजरीसाठी दूधही मागू लागले. अनेक दिवस गेले. गावकऱ्यांनी परत सांगितलं, महाराज रोज रोज दूध तुम्हाला कसं द्यायचं? तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही एक दुभती गाय पाळा, म्हणजे तुमच्या दुधाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. महाराजांना तेही पटलं. त्यांनी भिक्षेमध्ये एक दुभती गाय मिळवली आणि ती झोपडीच्या बाहेर बांधली. गाईला दूध येऊ लागलं, दूध मांजरी पिऊ लागली आणि ते आनंदाने राहू लागले. परंतु परत गाईसाठी चारा, कडबा, ढेप याची व्यवस्था करावी लागायला लागली. आणि ते महाराज मग परत गावामध्ये चाऱ्याची भिक्षा मागू लागले, कडब्याची भिक्षा मागू लागले, स्वतःच्या सोबत सोबत गाईसाठीही सगळं मागू लागले. काही दिवसानंतर परत गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं की रोज रोज चारा तुम्हाला कसं द्यायचा, कडबा कसं द्यायचा? तुम्ही एक काम करा महाराज, तुमच्या झोपडीच्याच बाजूला पडीत जमीन आहे, त्या पडीत जमिनीला नांगरून घ्या आणि चारा पेरा. महाराजांना तेही पटलं. त्यांनी लगेच पडीत जमिनीवर नांगरणी केली, लागवड केली, चारा उगवला, चारा गाईला खाऊ लाग खाऊ घालू लागले. पण ह्या शेती करता करण्यासाठी त्यांना माणसंही लागू लागली, म्हणून त्यांनी काही नोकरांनाही तिथं ठेवलं. धनधान्य येऊ लागलं, त्या त्या धान्याचं उत्पन्नही त्याला दिसायला लागलं. अशा प्रकारे तो त्या विषयांमध्ये मग्न झाला.
त्याला स्वतःचं गुरूंच्या आज्ञेचं काही आठवण राहिली नाही आणि जो मूळ उद्देश या जीवनाचा होता तो तो महाराज विसरला. अशा प्रकारे एक दिवस त्या महाराजांची गुरु त्या ठिकाणी आले आणि मग त्या गुरूंनी पाहिलं सगळं शेत वगैरे गाय वगैरे आहे. गुरूंनी एका नोकराला विचारले, अरे इथे एक महाराज राहत होते, ते कुठे आहेत? नोकराला काही समजलं नाही. मग गुरु गेले एकदम झोपडीमध्ये आणि पाहिलं तर आपला शिष्य तिथं बसलेला आहे, पैसे मोजतोय. मग गुरूंना आश्चर्य झालं. शिष्याला विचारलं, हे काय सगळं मांडलंयस तू? शिष्याने गुरूंना सर्व इतिवृत्तांत सांगितला आणि शिष्याला आपली चूक कळाली आणि गुरूंच्या उपदेशाची आठवण झाल्यामुळे ते शिष्याने संपूर्ण गोष्टींचा मग त्याग केला, संपूर्ण आसक्ती सोडून दिली आणि गुरूंबरोबर तो निघून गेला. आपलंही विषय अनेकांचा असाच असतो की आपण प्रपंचामध्ये इतके गुरफटत जातो, इतके गुरफटत जातो, एकामागे एक विषय, एकामागे एक विषय, एक प्रगती, एक बंगला, दुसरा बंगला, तिसरा बंगला, हा प्लॉट, तो प्लॉट, प्रगती, प्रतिष्ठा, अशा अनेक गोष्टींमध्ये माणूस गुरफटून गुरफटून एक दिवस मरून जातो. पण त्याला या मनुष्य देहाचं मूळ उद्देश जी ईश्वर प्राप्ती आहे ते कधी आठवत नाही. म्हणून बाबाजींचं सुंदर वाक्य आहे, बाबाजी म्हण म्हणायचे की संसारामध्ये कसं राहावं माणसाने, असोनी नसावे नसोनी असावे. म्हणजे तनानी संसारात आहात, तनानी प्रपंचात आहात, पण मनाने ईश्वर चिंतनात असले पाहिजे. तसंच बाबाजींचं दुसरं वाक्य, संसार असावा नेटका तो दिसू नये फाटका, त्यात असावा हरिनामाचा चुटका. म्हणजे तुम्ही संसार भले करा परंतु त्यामध्ये भगवंताचं अधिष्ठान असलं पाहिजे, त्याच्यामध्ये हरिचिंतन असलं पाहिजे, देवाचं चिंतन असलं पाहिजे. हे देवा बाबाजींनी सांगितलेलं आहे. म्हणून कधीही देवाला विसरू नका आणि या विषय आसक्तीमध्ये अडकू नका. हीच प्रार्थना सर्वांच्या चरणी. जय बाबाजी.